मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेतून एकाच वेळी जयंत व जानवी यांनी ब्रेक घेतला असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Lakshmi Nivas मालिकेत जानवीचे पात्र साकारणारी अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती नुकताच एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये तिच्यासोबत अभिनेता मेघन जाधव हा सुद्धा दिसतोय. हे दोघे विमानामध्ये बसून कुठेतरी चालल्याचं या स्टोरीमध्ये दिसून आलेलं आहे. यासाठी त्यांनी मालिकेतून एकाच वेळी ब्रेक घेतलेला आहे. तसेच दिव्या व मेघन हे कुठे गेलेले आहेत याबद्दल अजून त्यांनी सांगितलेले नाहीये. दिव्या व मेघन हे दोघे फिरण्यासाठी गेल्यामुळे त्यांनी आता Lakshmi Nivas मालिकेतून काही दिवसांचा ब्रेक घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही Lakshmi Nivas मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.